Hi friends, welcome back to Play with Ovi. आज आम्ही चाललोय आमच्या जत्रेला, तुम्हाला दाखवते, चला.
Hi Advait, hi Ovi, Hi mamma.
Hi. Bye.
चला आता आपण चाललोय आमच्या गावच्या जत्रेला, तर तुम्हाला आमची गावची जत्रा दाखवतो.
या फ्रेंड्स, पेरू खायला.
चला फ्रेंड्स, आम्ही आता पेरू घेतले आहेत, आता आम्ही पेरू खातो आणि तुम्हाला आता पुढे भेटतो. हे बघा, हा आमच्या गावाकडे जाण्याचा रोड आहे आणि हा निसर्गरम्य असं ठिकाण आहे छान. आता आपण जत्रेला चाललो आहोत आणि तुम्हाला मी जत्रा दाखवणार आहे. हाय ओवी,
हाय.
कुठे थांबली?
हॉटेलला.
चला तर मग आता आपण
चला आपण हॉटेलमध्ये जेवायला जाऊया, चला.
हे बघा, हे आहे आकाश प्युअर व्हेज हॉटेल. हे आहे मंचर हायवेला.
मला तो स्टॅच्यू दाखवते.
हे आहे आकाश प्युअर व्हेज हॉटेल, खूप छान आहे. आणि हे बघा किती सुंदर असं स्टॅच्यू आहे त्यांनी बनवला. की सगळे आधीच आतमध्ये गेलेत, आता आपण जाऊया. चला.
हाय फ्रेंड्स, मी हॉटेलमध्ये आली आहे. मी व्हेज मंचुरियन खातेय.
आणि आम्ही आता हॉटेलमध्ये आलोय आणि आता आम्हाला जायचंय आमच्या जत्रेला. हाय अद्वैत, हाय. आणि ओवीचं बघा काय चाललंय.
हाय. फ्रेंड्स, या जेवायला.
हाय ओवी. तुम्ही या आकाश प्युअर व्हेज जे हॉटेल आहे इथे सगळे पंजाबी, सगळे इंडियन क्विझिन्स मिळतात. तसं इथे प्लेग्राऊंड सुद्धा आहे छोट्या मुलांसाठी छान. आणि तुम्ही बघू शकता पार्किंग एरिया पण खूप सुंदर आहे, मोठा आहे, भरपूर गाड्या इथे बसतात. हे आहे मंचर आणि आता आपण मंचरमध्ये आलो आहोत. हाय ओवी, आपण कुठे आलो? मंचर. चला आता आपण इथे जरा शॉपिंग करूयात. हे आपण आता मंचरमध्ये आलोय आणि आता आपल्याला इथं देवाच्या सामानाची खरेदी करायची आहे, जरा देवपूजेच्या सामानाची. तर चला आता आपण तो करूया. आपल्याला नारळ घ्यायचे आहेत, तर आता आपण नारळ घेऊयात. 7 नारळ घेऊयात. हे बघा. हा, आपण हार घेऊयात आता. हे आहे मंचर आणि हे आहे मंचरचं शॉपिंग स्ट्रीट. खूप छान छान दुकान आहे तिथं. हा मंचर बाजार आहे पूर्ण. आता आपल्याला स्वीट होम बघायचंय. इथून आत गेलं तर पूर्ण मंचर बाजारपेठ आहे. आतमध्ये खूप सारे शॉपिंगचे दुकान आहेत, खूप छान आहे. पुढे चला आता आपण इथं पेढे घेऊयात. मी सांगितलं त्यांना. हे मंचरला अशी छान मस्त भाजी मंडई भरते आणि तुम्ही बघू शकता इथं किती ताज्या ताज्या मस्त भाज्या भेटतात आणि ताज्या भाज्या मिळतात, जे की शेतातून डायरेक्ट इथे विकायला येतात शेतकऱ्यां थ्रू. तुम्ही बघू शकता स्वस्त आणि मस्त भाज्या, एकदम फ्रेश भाज्या इथे मिळतात.
हे बघा, गाड्यांच्या शर्यती झाल्या आहेत, बैलगाडे शर्यत झाली आहे आणि सगळे बैल इकडे येत आहेत. आता इथेच गाडी पार्क करावी लागणार आहे.
बाबू ए पिल्लू, हो बाबा, आपल्याला विचारायचं.
सगळ्या गाड्या इथेच पार्क झालेल्या आहेत. आपल्याला इथेच आपल्या गाडी पार्क करावी लागणार आहे, कारण की घरापर्यंत गाडी जात नाही. म्हणजे तशी जाते, पण आता जत्रा भरल्यामुळं सगळी दुकानं लागलेली असतात, त्यामुळं नाही जात तिथपर्यंत.
आता आम्ही गावाला पोहोचलो. चला, तुम्हाला आमची गोळ्याची फॅमिली दाखवते, चला.
चला.
ही आहे माझी मामी आजी.
हाय.
हे आहेत माझे पप्पा.
हाय.
हे आहेत माझे मामा बाबा.
आणि अजून
ही आहे माझी ही आहे माझी आई.
हाय आई, हाय.
हे आहेत माझे बाबा.
आणि अजून छोटे छोटे मंडळींची ओळख करून द्या. हे छोटे आमदार, हे आमदार. हा, हाय आयुष, हाय. हा कोण?
आणि हे माझ्या मामा बाबांचं गावाचं घर. चला, तुम्हाला इथलची जत्रा दाखवते. माझी मम्मा तयार झाली आणि माझी आई पण तयार झाली आहे. चला.
चला. हे बघा, आमच्याकडे असं जत्रा भरतात, तर जत्रांच्या वेळेस अशी दुकानं आमच्या घरांच्या समोरच लागतात. हे आमची घरं आहेत इकडे तर. आणि हे बघा, असे दुकानं लागतात सगळे. आणि आता सध्या आम्ही देवाच्या पाया पडायला चाललोय. देवाच्या आमच्या ज्याची यात्रा असती सालसिद्धेश्वराची, जी माघ पौर्णिमेला असती. माघ पौर्णिमेचे 2 दिवस या यात्रा चालतात आणि इथे शेवरेवड्या भेटतात. गावाकडे जत्रांच्या वेळेस या शेवरेवड्या, गोड शेव म्हणतात काही ठिकाणी याला, ते आमच्या इकडे शेवरेवड्या म्हणतात आणि ते पूर्ण घेतल्या जातात आणि सगळ्यांना दिल्या जातात. आणि खेळण्यांची पण दुकानं खूप लागली आहेत.
चला चला.
चला आता देवाच्या पाया पडायला जाऊ. आणि हे बघा, हे आहे आमच्या सालसिद्धेश्वराचं मंदिर, ज्याची ही यात्रा भरती. हे समोर जे दिसतंय हे सालसिद्धेश्वराचं मंदिर आहे. आणि हे बघा, असे पूर्ण दुकान. हे बघा, हे आहे सालसिद्धेश्वराचं मंदिर.
चला आता पाया पडायला आतमध्ये जाऊयात. तुम्हाला दाखवते, आतमध्ये दर्शन दाखवते. हे बघा, इथं देवाचा नंदी, जय बाप्पा असं. इथे नारळ फोडला जातो. आणि हे आहे आमच्या सालसिद्धेश्वराचं मंदिर. हे बघा, हा आहे गाभारा. इथं पूर्ण भरलेला असतं असं छान. तुम्हाला दाखवते, असं खूप सुंदर असं. इथे आतमध्ये महिलांना जायला अलाउड नाहीये. या कॉर्नरच्या बाहेरूनच महिला पाया पडतात, आत जाऊ शकत नाही. तिथून पुरुष, इथून पुढे पुरुष लोक, जेंट्स लोक जाऊ शकतात आतमध्ये देवाच्या पाया पडायला. त्यामुळे आपण लांबूनच दर्शन घेऊयात. बघा, तुम्हाला दाखवते. हे खूप जागृत देवस्थान आहे. हे आमच्या सालसिद्धेश्वराची यात्रा असते. खूप जागृत देवस्थान आहे. तुम्ही बघू शकता परिसर. ही असती आमच्या इथे देवाची पालखी येते, आधी येते वरती.
चला तुम्हाला पालखी दाखवते. हे बघा पालखी.
हे आता ही आमच्या देवाची पालखी आहे आणि ती चालली आहे. हे बघा, अशी पालखी आई येते देवाची आमच्या सालसिद्धेश्वराची आणि मग सगळे अशा आरतीचे ताट घेऊन तिला ओवाळण्यासाठी तिथे सज्ज असतात सगळे, आधीच तयारी केलेली असते त्यांनी. आणि अशा गावातून पूर्ण पालखी येते आणि गावातल्या प्रत्येक घरातून तिला ओवाळलं जातं आणि मग ती मंदिरात जाते. तर आता ती मंदिराकडे निघाली आहे. आता जिथे जिथे प्रत्येकाच्या घरासमोर येऊन ती थांबणार आणि मग तिथे सगळे तिला ओवाळतात, त्याचं औक्षण करतात देवाचं आणि मग ही पालखी सरळ मंदिरात जाते. अशी ही आमच्या सालसिद्धेश्वराची पालखी आहे.
आता आमची पालखी आली आहे.
तू पाया पडणार आहे का? आता ही आमची सगळी फॅमिली पाया पडायला चालली आहे. तर ये आमच्या इथे असं घरातून ना पूर्ण मंदिरात जातात. बघा आता पालखी आली आहे मंदिरामध्ये. आता रात्रीचे वाजलेत 12 बरोबर आणि 12 वाजता पालखी येते आणि भजन इथेच बंद होतात, म्हणजे भजन थांबतात आणि मग पालखी येते 12. तर आता आपण नंतर भेटूयात तमाशाला. आता आपण घरी जाऊयात.
हा आहे तो पहिला कराडकर लोखंडी तमाशा आणि आमच्या गावाची जी यात्रा आहे तर तमाशा आहे हा. अशा प्रकारे तमाशा असतो गावात.
चला, तुम्हाला गाड्या दाखवते, चला.
हे बघा, आमच्या पाठच्या अंगणामधूनच गाडे दिसतात. हे बघा, आता इथे गाडे असतात चालू. गाडे म्हणजे बैलांची शर्यत असते आणि आमच्या पाठच्या अंगणातूनच आम्हाला ती बघायला मिळते. लोक लांबून लांबून येतात, पार इकडे सुद्धा बसतात आणि हे आमच्या घराच्या पाठच्या अंगणातूनच आम्हाला बघायला मिळतं.
ऐकणार आहे का आता?
अशा प्रकारे आमच्या इथूनच बघायला भेटतात ते गाडे. बैल पळतात.
आई बघ.
अरे अरे, मार काय वाटत? अरे बापरे. हे बघा, इथे सगळी जत्रा भरली आहे. ही आमच्या घराच्या समोरच सगळे दुकानं लागलेले असतात.
हाय फ्रेंड्स, चला तुम्हाला जत्रा दाखवते.
हे बघा आमच्या इथे कसं जत्रा भरलेली आहे छान. खेळण्यांची दुकानं खूप सारी लागलेली आहेत, खाण्यापिण्याची पण दुकानं खूप सारे लागलेले आहे. आणि तिकडे सध्या आखाडा चाललाय, कुस्तीचा आखाडा. आणि हे आहे मंदिर.
ग्रामीण भागामध्ये झालेले तयार झालेले
ओवी हाय, तुमचं काय चाललंय? हाय तर कर. हाय हाय. हे बघा हा आहे इथं जम्पिंग बलून आहे.
ज्या कुस्त्या ठरल्यात ना तेवढ्या सांगायच्या बरं का, नवीन नाही लावायचे आता, नंतर पाहू संपले. एका वेळेला एक कुस्ती लागली नाही.
हे बघा आखाडा चाललाय सध्या, तिथे कुस्ती चालली आहे, कुस्तीचा आखाडा आहे. आणि हे मंदिर आणि हे जे गाड्या आता गाड्यांची शर्यत चालल्या बैलांच्या, हे गाड्या आता घरी चालल्यात बघा.
या ठिकाणी इथं 1500 रुपयाची कुस्ती चालू आहे. बाबा वैयक्तिक कुस्ती आहे, निकाली झाली पाहिजे. पाटण आणि तांबे, तांब्याचा पहिलवान आणि आपल्या आंबेगाव तालुका पाटणचा पहिलवान वैयक्तिक कुस्तीचा 1500ची लढी.
हे बघा आमच्या इथं हे कुस्त्यांचा आखाडा तयार आहे, इथं कुस्त्या खेळल्या जात आहेत.
यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं अभिनंदन. तळपे साहेब
आणि खाली पूर्ण यात्रा भरली आहे, तिकडे सगळी दुकानं लागली आहेत.
त्या आखाड्यात उतरा. लागलेल्या कुस्तीचे पहिलवान झाला. सुभाष हो ऐका ना, वैयक्तिक होती किती निघाला तळपे साहेबांनी घेतले राजाच्या स्मरणार्थ किती निघाला गुरुजी तुमच्याकडं?
हे बघा हे आहे आकाश पाळणे, जे इकडे खेळ लागलेले आहेत सगळे, त्या तिकडे आपण चाललोय आता. तरी आमच्या फॅमिलीतले खूप थोडे जण आहेत, अर्धे जण खाली अर्धे जण खायला गेलेत. आणि आता सध्या हे चिल्लर पिल्लरांना इथे आवडलंय म्हणून इथे आणलंय. तुम्हाला वरतून गावाचा व्ह्यू दाखवते बघा. सध्या ते चाललंय, लाईन तर केवढी मोठी. जान्हवी कसं वाटतंय? तनू कसं? खूप भारी. आता आम्ही बसलोय. आमच्या गावाचा नजारा.
तुला देते कॅमेरा नंतर. हे बघा, आता सध्या आम्ही बसलोय आमच्या आकाश पाळण्यामध्ये. आता आमच्या पाळण्यात बसलो, तिथून पूर्ण गाव, मंदिर सगळं दिसतंय. पूर्ण जत्रा जी भरली ती सगळी दिसतीये. आताच आमचं पाळण्यात बसून झालंय आणि आता तुम्हाला जरा जत्रा दाखवते. जत्रा बघा किती छान भरली. इकडे सगळी खेळण्यांची दुकानं लागली आहेत आणि इकडे सगळे खाण्यापिण्याची दुकानं. आणि चला, बाय हाय आदित्य. चला आता आपण आपल्या देवाला नारळ फोडायला चाललोय. नारळ आणि अगरबत्ती आणि देवाची पूजा करायची असते, तर आम्ही चाललोय. या ठिकाणी असे आईस्क्रीमचे डायरेक्ट टेम्पो असतात आणि
साहेब गणपत भवानी पोलीस हवालदार साहेब यांच्याकडे एक नुकता गाडा 3000 रुपये, आपलं 1000 रुपये येण्याप्रमाणे पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी चंद्र पाटलू भवारी यांनी या ठिकाणी यायचंय, आपलं स्मृतिचिन्ह घेऊन जायचंय.
हे अशी गावातली बैठक बसते जत्रेचे सगळे करण्यासाठी जत्रा. हे बघा, आमच्या इथे देवाच्या पुढे नारळ फोडायचा असतो मंदिराच्या समोरच.
या गावचे लोकनियुक्त सरपंच श्री महादेव बाबूजी भवारी यांनी या ठिकाणी यायचंय, आपलं स्मृतिचिन्ह.
इथे नारळ फोडतात देव.
साहेब उठा. या ठिकाणी अशोक बुधाजी भवारी यांनी या ठिकाणी यायचंय. गाव कारभारी आपणही बक्षीस घ्यायचं.
हाय फ्रेंड्स, तुम्हाला हा आमचा जत्रेचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. बाय.